कुस्ती लागते यश मदने.
यश मदने आणि शुभम भागवत अशी कुस्ती लागते.
18 नंबर.
18 नंबरची कुस्ती आणि सोमनाथ भाऊ राऊत एक उत्तम पंच. हो, या छत्रपती महाराजांनी आपल्याला मातीसाठी जगायचे आणि मरायचे अशी शिकवण दिली आणि या मातीतूनच अनेक वीर तयार झाले. तानाजी मालुसरे, अस्वला संघ कुस्ती करणारा पैलवान.
यानंतरची जी कुस्ती लागणार आहे यासाठी कुस्ती लावण्यासाठी माननीय दीपक शेठ लांडगे, महेश भाऊ शेडाळे, रमेशजी शिंगाडे यांना विनंती आहे आपण आखाड्यामध्ये जायचे.
चला, अंदाज घेतला. डाव प्रतिडाव करा पैलवान, तुमचा कला कौशल्य या गावला दाखवा आणि भरघोस असा इनाम घेऊन जा.
लावण्य गोडसे आणि तिचं नाव काय करंजीची मुलगी मुखेकर
गिरी मुखेकर, गीता मुखेकर,
तयारी कर.
हो, लावण्या गोडसे भाळवणी आणि गौरी मुकेकर करंजी हे महिला कुस्तीगीर आत यायचे.
मुखेकर आली का? गौरी मुखेकर करंजी, गौरी मुखेकर करंजी. बाळासाहेब आली का?
हो, डावानं प्रतिडावानं दोन्ही पोरं उजवे आहेत, डाव प्रतिडाव करतात.
ए पहिला कुस्ती कर ना.
मधने सर, याच्यानंतर कोणती कुस्ती?
आदेश भोसले, आदेश भोसले, राजू.
आदेश भोसले आणि राजू शेख 21 नंबरची कुस्ती.
राजू शेख आलाय का? राजू शेख आलाय का हातवर?
राजू शेख पैलवान आलाय का? हात वरती करा. आलाय का सर? काय करायचं भाऊ?
कपडे घाल तुम्ही, लावतो तुम्ही.
नाही झालं, कपडे घालाय.
ए सुभाष, त्या आदम भाईला फोन लाव बरं, काय म्हणतात बघ.
ही झाली का कुस्ती? ऋषी धुमाळ, सचिन काळे. द्या बरं पुकार.
27 नंबरची कुस्ती. ऋषी धुमाळ आलाय का?
सचिन काळे, शेवगाव.
सचिन काळे.
झाली का? ठीक आहे. पवन रोखले, ज्ञानेश्वर राऊत.
सर, तिथं मधने सर बसलेले कोणती, ऐका ना 2 मिनिटं, जी झाली नाही झाली ते मधने सर 2 मिनिटं सांगतील.
27 नंबरची कुस्ती झाली सर.
नाही मार्किंग हो.
येस येस करा, जी नाही झाली ती पुकार.
पवन रोखले.
15 नंबरची कुस्ती पवन रोकले आणि ज्ञानेश्वर राऊत. आलेत का पहिलवान दोन्ही?
पवन आलेला आहे.
भैया चटी लंगोट करून पहिलवान आतमध्ये या.
ज्ञानेश्वर राऊतला बोलवा.
ज्ञानेश्वर राऊत
हा, हे घ्या, पुढची घ्या.
या पहिलवान चटी लंगोट करून आतमध्ये या.
हे घ्या, पुढची घ्या. गावाचं नाव पण सांगा.
विशाल घोरपडे, वैजू बाबळगाव आणि प्रथमेश रोकडे नगरचा पैलवान.
वैजू बाबळगाव. शिवतेज बिबे.
शिवा आला.
सांगा ना.
शिवतेज बिबे कोडगावचा, याच गावचा मल्ल आणि संग्राम
केचे.
कोचे कर्जत.
केचे ते.
केचे बरोबर, सॉरी सर.
रणजित खर्चे, याच गाव.
रणजितजी खडसे याच गावचा मल्ल आणि सचिन नरोटे.
हे घ्या.
लगेच यायचे.
पुकार देऊन ठेवा पटापट.
सोनू उचाळे आणि भैरवनाथ खामकर जामखेड, मयूर फुलमाळे जामखेड, श्याम गव्हाणे आंबिलवाडी,
सर झाली ना श्यामची? मयूर श्याम गावाने झाली ना? सोडा, ही झाली. झाली. सौरभ मराठे.
सौरभ मराठे बुऱ्हाणनगर आणि सार्थक वाळूज पारनेर, रोहित आस्ते केडगाव, अभिषेक मळेकर सावेडी.
सार्थक पारनेर. केडगाव.
हो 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 हो, पंचांचा निर्णय अंतिम.
अरबाज शेख, बुऱ्हाणनगर.
अरबाज शेख बुऱ्हाणनगर पट्टा विजयी. चला, पंचांचा निर्णय अंतिम.
शिवाजी.
शिवाजी गाडवे पैलवान उपस्थित झाले, अभिनंदन.
ही जी कुस्ती लावायची या कुस्तीसाठी दीपक शेठ लांडगे, गजानन हॉटेलचे मालक नितलिंग काळे यांनी या ठिकाणी उपस्थित व्हायचे.
सर किती नंबरची कुस्ती?
त्याचबरोबर महेश भाऊ शेडाळे, पोपट गाडवे यांनी या कुस्तीसाठी आखाड्यात जायचंय.
ऐका ना, पवन रोखले आले, ज्ञानेश्वर राऊतला बोलवा आतमध्ये.
पवन रोखले आणि ज्ञानेश्वर राऊत.
तुम्ही आलेला आहे पण त्याला पण बोलवा, म्हणजे तो येतो लगेच.
हो हो, लगेच आतमध्ये
ज्ञानेश्वर राऊत बोलवा ना.
ज्ञानेश्वर राऊत लगेच आतमध्ये यायचे.
हा, विशाल घोरपडे.
विशाल घोरपडे आणि प्रतिमेश रोकडे, चला.
हा आला, प्रथमेश रोकडे आला, विशाल घोरपडे नाही आला. शाबास.
शाबास, अहो करा की टाळ्या.
विजय घेऊन ये. पवन रोखले इकडचा
पवन रोखले निळ्या जागेचा भाळवणीचा,
सचिन ज्ञानेश्वर राऊत पुरानगर
ज्ञानेश्वर राऊत बुऱ्हाणनगर, वाडियापार तालीम, अनिल दात्या गुंजाळ यांचा पट्टा.
वाड्या पाकताले अनिल दादा. हा, सुभेदार शंकर खोसे यांना विनंती की त्यांनी आतमध्ये यावं.
सुभेदार शंकर खोसे आपणास विनंती आहे, या कुस्तीवर पंच म्हणून यायच्या.
कुस्ती सरी ही पवन रोखले, ज्ञानेश्वर राऊत. हे अनिल तात्या गुंजाळचा पट्टा आहे बरं का, बुऱ्हाणनगर वाड्या पक्ताला. आणि ह्यो गणेश जाधव सरांचा निळी जांगवाला.
एक सुंदर अशी तुफानी कुस्ती लागते. पवन रोखले आणि ज्ञानेश्वर राऊत, सह्याद्रीची छाती असलेली हे दोन मुलं, फार मोठी कुस्तीची परंपरा त्यांच्या घराला लाभलेली आहे.
दोन्ही घ्या दादा. लावण्या गोडसे गौरी मुखेकर आले का? लावण्या गोडसे आलेले, गौरी मुखेकर आतमध्ये या.
गौरी मुखेकर आतमध्ये यायचं.
राव ए सुभाष.
हो हो,
लावण्या गोडसे आलेली आहे, गौरी मुखेकर,
लावण्या गोडसे आलेली महिला कुस्तीगीर
गौरी मुखेकर
गौरी मुखेकर करंजे आतमध्ये यायचं.
करंजी याला बोलवा, सोनू उचळे आलाय, याला बोलवा, भैरवनाथ खामकर.
शिवाजी गाडवे आखाडे द्या पंच म्हणून.
भैरवनाथ खामकर जामखेड पैलवान आतमध्ये या.
तुम्ही ना सांगताना असं सांगायचं, ह्यो आलेला आहे, घेऊया, कारण की त्यांना आपली प्रतिस्पर्धी माहिती.
संपायला ते.
सोनू चाळे पैलवान आलेला आहे. भैरवनाथ खामकर पैलवान जामखेड लगेच आतमध्ये यायचं.
हा हा किती नंबरला आहे त्याची kusti? kushti नाही का? महाराष्ट्र चॅम्पियन आलेलं आहे, त्यांचं स्वागत.
महाराष्ट्र चॅम्पियन तुषार.